मायक रि
आलं का?
थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, पटापट कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती.
ए अशी परकडे आला का?
हा. नाही नाही.
हा, हे जे ते जोड आला की.
या माझ्या लाईव्ह वरती सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
नाही बरं, मी येत नाही.
अरे बाई.
नाही, मी येतच नाही. येऊ द्या. ती काय किती मला माहिती किती दसकटी वाजून राहिली तर तिथे बसले बसले फोन करू राहिली इथं मला. कोणती तीच फोन संग नाही न्याल का? तुमचा फोन फोन आला की मग तिला माहिती ती काका फोन फोन आला कुठे गेली म्हणून.
<laughs>
वा रे वा, तीच हुशार वाटली की मला.
या पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
डीपी.
दोन्ही घराच्या सेंटरमध्ये बसलेलो आहे भावांनो मी. <laughs>
तू बी फोन नाही सांग
काय रे, थोडं बोर वाटल्यासारखं झालं म्हटलं.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी. खरंच मला यूट्यूब फॅमिली खूप चांगले भेटलेले आहे आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
फोन केलं कुठे तीच हुशार वाटली का डीपी?
<laughs> अरे बाप रे बाप.
डीपी.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर सर्वांनी लाईक करा लाईव्हला. त्या दगडांच्या देशा. <laughs>
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. जय शिवराय सर्वांना. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
लाईव्ह श Ajay cute like done button.
न- धन्यवाद अजय दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अजय कुठे भाऊ, कुठले तुम्ही? स्वागत आहे सर्वांचं. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <laughs>
अजय क्यूट मी जालना बटन.
हो का, मी पण जालन्याचाच आहे, मी भोकरदनचा आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गाव रेलगाव माझं. तर कमेंट करा, सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
अजय क्यूट बर बटन.
हो भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर सर्वांचं यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. <laughs>
Vishrant Raut gun button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्ते नमस्ते विश्रांत भाई, नमस्कार नमस्कार.
अजय क्यूट जेवण झालं का बटन.
हो भाऊ, जेवण जा व्हायचं आता, करू जेवण उशिरा थोडा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब करा भावांनो आपल्या चॅनलला. आणि खरंच यूट्यूब फॅमिली मला चांगली भेटलेली आहे मनापासून. <laughs> आणि मित्र पण छान छान भेटतात, बोलतात आणि आनंद होतो नवीन मित्रांमध्ये आलो कधी तर.
चॅट पर्याय शे कॅमे स थे एक आता पाहत आहेत एक लाईक.
तो तेरी मेरी एक
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
जोडणी झाला किती करायचं तुम्हाला?
करणे.
पाच मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. काय रे, पुरा आबाळाचं आबाळ, थंडगार वातावरण आहे रावची.
सहा शून्य आता स थेट समा तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅम रि कॅ.